जाधव म्हणे.
श्यामभाऊ सोनटक्के सरांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. ते नैसर्गिक शेती करतात आणि नैसर्गिक पद्धतीने विषमुक्त अन्नाचं हे साठा आहे.
अजून एक द्या सर, एक एक पॉकेट द्या.
उदगीर पासून लोहारा हे गाव एक दहा किलोमीटर अंतरावर आहे आणि लोहाऱ्यामध्ये ते सगळं आता आपण तिथं गोशाळा, गोपालन पाहिलेलं आहे. त्यानंतर हे त्यांचं हे मार्केटिंगचं सेल आहे. या ठिकाणी विविध प्रकारचे तांदूळ, नॅचरल पद्धतीने हे केलेलं गूळ, गूळ पावडर, डाळी हा सगळा भाग आहे. आपल्यासोबत नांदेडहून गोपाळ पाटील आहेत, त्याच्यानंतर सुधीर पाटील आहेत आणि श्यामभाऊच्या या सगळ्या शेतीला आपण भेट दिलेली आहे. आमचे होळीकर प्रतिष्ठानचे रामभाऊ बिरादार आहेत, यशवंतराव बिरादार सर आहेत, प्राध्यापक धनराज बंडे सर आहेत आणि प्राध्यापक शिवकुमार उस्तुर्गे सर आहेत. रामभाऊ, हे सगळं नैसर्गिक शेती आपण ज्या पद्धतीने करता आणि या सगळ्या शेतकऱ्यांचा जो ग्रुप करून तुम्ही ही मार्केटिंग करता त्याबद्दल माहिती सांगा जेणेकरून.
आम्ही आता हे जे नैसर्गिक शेतीमधलं जे उत्पादन केलेला माल आहे तो शंभर टक्के आपल्या आरोग्यासाठी म्हणजे खाण्यासाठी एकदम चांगल्या पद्धतीचा आहे. त्यामुळे हे लोकांनी औषध न घेता हे जर खाल्लं तर त्याला दवाखान्यात जायची गरज नाही. म्हणून आम्ही या नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून हे जे प्रोडक्ट आहेत डायरेक्ट माल न विकता त्याच्यावर आम्ही प्रोसेस करतोय आणि आमच्या सोनटक्के नैसर्गिक शेतीच्या फार्मच्या माध्यमातून हे ग्राहकापर्यंत पोहोचवतोय. आणि हे जे काही रासायनिक शेतकऱ्याला उत्पन्न होते याचे काही आवाजचे सव्वा आम्ही रेट ठेवले नाही की रासायनिक शेतकऱ्याकडे आम्हाला पैसे मिळाले तरी आम्ही त्याच्यात समाधानी आहोत. म्हणून या माध्यमातून याच्यावर जे काही आमचं शेतीमधलं उत्पादन निघतंय त्याच्यावर प्रोसेस केल्याशिवाय, प्रक्रिया केल्याशिवाय आम्ही विकत नाही. आणि जे काही कुणाला पाहिजे असेल की एवढाच माल घेतल्याशिवाय आम्ही माल देत नाही असं नाही, एक एक किलोची ऑर्डर आले तरी आम्ही पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी पाठवतो.
अरे वा, छान. आता तुम्ही हे आंबे आंबे मोहर तांदूळ म्हणाला आणि हे हातसडणीचे तांदूळ आहेत, हे मी आजऱ्याहून आणले होते.
मोहर हम्म. हो हां कोकण हो
म्हणजे कोकणमधून येत असताना आंबोली घाटामध्ये आल्यानंतर तिथं त्या सगळ्या घाटामध्ये जिथं थोडीशी जमीन असते त्या जमिनीमध्ये ते उगवतात आणि हा तांदूळ तिथं हातसडणीने मिळायचा.
आजऱ्या वरती.
आता हा तांदूळ उदगीरकरांना मला सांगायला आनंद वाटतो की हा हातसडणीचा तांदूळ श्यामभाऊ सोनटक्केच्या या आपल्या लोहाऱ्याच्या त्यांच्या नैसर्गिक शेतीच्या धान्य दुकानामध्ये आहे, तर आपण याचा लाभ घेऊ शकता. आणि हा हातसडणीचा आहे विशेष म्हणजे आता अलीकडे हातसडणीचा तांदूळ मिळतच नाही. आपण लहान बाळ असेल तर भाऊ त्याला त्याची गंजी पाजवतो तांदळावरची, आणि आता अलीकडं तांदळामध्ये गंजीच निघत नाही
कंजी पाणी बरोबर.
बरोबर.
कारण सगळे पॉलिश तांदूळ आहेत. तर श्यामभाऊ, हे सांगा की अजून हे असे किती प्रकारचे
शुगरच्या लोकांसाठी चांगलं.
आता जवळपास आपल्याकडं तीन प्रकारची आपण साळी घेतोय, आंबेमोहर, बासमती आणि गावरान, हे तीन प्रकारचे आपल्याकडे व्हरायटी आहेत.
तांदूळ आहेत आणि ती प्रक्रिया कशी करता?
आणि ह्याच्या आपल्याकडे छोटीशी मशीन बसवली आपण, ह्याच्यावर कमीत कमी पॉलिश म्हणजे त्याच्यावरलं जे कव्हर आहे फक्त वरचं कव्हर काढतोय, कारण त्याच्यावर फायबर पाहिजे, आपल्या शरीराला फायबरची गरज आहे. त्यामुळे आम्ही एकदम पांढरं शिपट काढत नाही, कारण ते पांढरं शिपट काढलं तर ते आपल्या आरोग्याला काही फायद्याचंच नाही.
फायद्याचं.
त्याच्यामुळे याच्यातलं फायबर आपल्या शरीरामध्ये कसं जाईल या माध्यमातून आम्ही कमीत कमी त्याचं हे करतोय, फक्त वरचं टर्पल काढून याचं या ठिकाणी उत्पादन करतोय.
विक्री कर.
नाही, आता हातसडणीसाठी बऱ्याच बायका लागत असतील ना, लोकांना काढायला लागते.
हो, आम्ही त्या बायकांना रोजगार उपलब्ध. आणि सर या ठिकाणी मला आनंद आहे सांगण्यासाठी की अगोदर आमच्याकडले मजूर जे होते त्यांना स्वस्त धान्य दुकानमधून तांदूळ असतील, गहू असतील, दोन रुपये तीन रुपये किलोनं मिळायचे. मग त्यांनी म्हणायचे की बा आम्ही आम्हाला तुमचे जे काही गहू आहेत, जे काही बा आपला बनशी गहू आहे, खपली गहू आहे किंवा पिवळी ज्वारी आहे, दगडी ज्वारी आहे, ही आम्हाला पैशानं द्या म्हणायची.
शरबती
पण ज्यावेळेस तुमच्यासारखी जी सुज्ञान मंडळी जी या ठिकाणी येऊन गाड्याच्या गाड्या घेऊन चालले, त्यावेळेस आमच्या मजुरामध्ये सुद्धा परिवर्तन झालं. किंवा त्याने म्हणते की ही लोकं जर ही घेऊन खात असतील, मग आम्ही तर हे आम्ही काढतोय, याची आम्ही म्हणजे ह्याच्यामध्ये आमचं श्रम आहे, आम्ही का खाऊ नये? मग गेल्या तीन वर्षापासून आमच्या महिला फक्त धान्यावर ही पीक काढण्याचं काम करत आहेत.
कोण <laughs> आहे
म्हणजे सगळ्यात मोठी म्हणजे हे क्रांतीची म्हणा हरकत नाही, परिवर्तन.
परिवर्तन आहे.
परिवर्तन आहे.
आज आज म्हणजे जर आमच्या आता सध्या ज्वारी खुडणं चालू आहे, त्या महिलाला मी दोन पायल्यानं कापणी काढणे आणि रास करून देणे, मी तुम्हाला मनाला दोन पायली देतोय अशा पद्धतीने.
म्हणजे मनाला दोन पाहिले अशा पद्धतीने तो दिला. वा छान.
आणि मागच्या वेळेस सर एक त्यांना थोडं म्हणजे उत्पादन कमी निघाल्यामुळं गहू बनशी गहू कमी उत्पन्न आम्हाला काही परवडत नाही म्हणल्यामुळे मी म्हणलं तुम्हाला बाजारातलं घेऊन देतो. सुरुवातीला त्यांनी हो म्हणल्या, पण ती बाजारातले त्यांना जे संपलान दाखवलं तिची चव बघितली, नको म्हणले आम्हाला जेवढं येते तेवढंच द्या.
म्हणजे
<laughs>
म्हणजे आणि ती बी
दोन पायलीला जेवढं मिळेल तेवढं द्या, कमी
हा, तेवढं घ्यायचं.
ती बी बनशी म्हणजे बनशीच द्या, दुसरा नाही.
पिकलं तरी. हा बदल आहे. हा
म्हणजे मला आनंद वाटतोय. म्हणजे या महिलांचा सुद्धा आम्ही उद्या सत्कार करणार आहोत. म्हणजे जे सेंद्रिय शेतीसाठी जे काम करणाऱ्या महिला आहेत. आणि माझ्या प्रत्येक ह्याच्यामध्ये करतो की बा मजुराशिवाय आता शंभर एकर शेती माझी होऊ शकत नाही, मग त्यांना प्रमोट केल्याशिवाय आपण म्हणजे या शेती पुढे नेऊ शकत नाही. कारण मा आपल्या माघारी गेल्यानंतर हे मालक काही बी सांगलेले, शेणात हात घालायला लागले, हे करायला लागले, त्यांच्यात परिवर्तन झालं तरच मग ही शेतीला प्रोत्साहन मिळते. आणि यामुळे आपण या ठिकाणी सगळी पिवळी ज्वारी घेतोय, दगडी ज्वारी घेतोय, खपली गहू घेतोय, बनशी गहू घेतोय, तीळ
बडी ज्वारी,
आता हे किती वर्षापासून करता हा नैसर्गिक शेतीचा प्रयोग?
घेतोय. हे नैसर्गिक शेती मी दोन हजार सोळापासून
दगडी ज्वारी म्हणजे कोणती?
घट्ट कणसाची घट्ट कणसाची
बडी बडी ज्वारी.
म्हणजे आता साधारणतः दहा वर्ष झालीत आणि ही शेती तशी फायद्यात असणारी शेती आहे आणि आरोग्य देणारी शेती आहे.
ज्याच्यामुळं दहा वर्ष.
त्यामुळं रामभाऊकडून आपण हा संदेश घेतला पाहिजे.
आणि सर आता हा माल जो आहे म्हणजे आपल्या तालुक्यात जिल्ह्यात तर दिलाच दिला, आपण महाराष्ट्रात तर दिलाच दिला, पुणे मुंबईसारख्या ठिकाणी.
आणि
पण माझा माल आता उद्या चोवीस तारखेला याला गुंटूरला म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये दहा क्विंटल हरभरा आणि पंधरा क्विंटल ज्वारी हे चालले तिकडे. सुहास रेड्डी म्हणून आहेत, त्यांच्याकडे त्यांनी इथं व्हिजिट दिली आणि आपला माल लॅबला टेस्ट करून पाटील साहेब त्यांच्या नावानं लॅबला टेस्ट करून सॅम्पल घेऊन गेले आणि पुन्हा त्यांनी ऑर्डर टाकली. आणि उत्तर प्रदेशच्या बॉर्डरवर नोएडा म्हणून सिटी आहे, तिथं गौतम अग्रवाल म्हणून आहेत.
नोएडा म्हणजे मोठं इंडस्ट्री आहे.
हां, तर नोएडाला दिल्लीच्या जवळ, तिथं पण आपला मुगाची डाळ, तुरीची डाळ हे सगळे आपण जवळजवळ दहा दहा पाच पाच क्विंटलनं पाठवतो. म्हणजे आता मला राज्य सरकारनं कृषीभूषण पुरस्कार दिला आहे. आता माझा तर माल पूर्ण आला आहे, पण मला भाग माझ्या भागातले शेतकरी नैसर्गिक शेतीकडे वळणे ही माझी जबाबदारी आहे. कारण शासनाने एक मोठी जबाबदारी टाकली आहे. कृषीभूषण म्हणजे हे काही मिरवायचं मिरवायचं साधन नाही, म्हणजे माझी जबाबदारी वाढली आहे.
साधं पद नाही. होय होय, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
जसं आमच्या यशवंत सरांना राष्ट्रपती पुरस्कार दिला आहे, त्यांची जबाबदारी जसं शिक्षणाच्या बाबतीत वाढलेली आहे.
होय होय, वाढलेली आहे.
म्हणजे या माध्यमातून आम्ही काम सुरू केलं आहे. ठीक आहे सर, तुम्ही सर्वजण म्हणजे आमच्या नैसर्गिक शेतीला व्हिजिट दिला त्याबद्दल गोपाळराव पाटील साहेबांची, सुधीर पाटील साहेबांची या ठिकाणी म्हणजे लातूर जिल्ह्याला संलग्न नांदेड जिल्हा आहे.
छान छान छान, चांगलं. होय होय होय,
म्हणजे आधी मुख्यमंत्री लातूरचा झाला तर दुसऱ्यांदा नांदेडचा झालेला आहे.
नांदेडचं झालेलं
त्याच्यामुळे तुमचं आमचं नातं हे जवळचं आहे. आपण एकमेक मिळून या शेतीला पुढे नेण्याचं काम करू.
जवळच आहे. आपण आपल्या प्रेक्षकांना हे सांगू इच्छितो की गोपाळ पाटील हे सुद्धा नांदेडमध्ये नैसर्गिक केळीचा मोठा प्रयोग करतात आणि त्यांनी सुद्धा अनेक लोकांना रोजगार दिलेला आहे. आता त्या भागामध्ये जवळजवळ वीस स्टॉल त्यांनी नांदेडमध्ये उभे केलेले आहेत, कृष्णा केळी हे म्हणून.
कृष्णा.
तर रोजगारही आणि लोकांना आरोग्यासाठी हवी असणारी नैसर्गिक केळी,
चांगली चांगली केळी, केळी चांगली.
चांगली केळी आणि शेत शेतकऱ्याला भावातच माल आहे.
केमिकल मुक्त अशा पद्धतीची केळी उपलब्ध करून देतात. ते आपल्याकडे वैशाल व्याख्यानमालेमध्ये लोहारा या ठिकाणी व्याख्यान द्यायला आले होते. दोन नैसर्गिक शेती करणारे आणि राष्ट्राच्या आरोग्याची जपवणूक करणारे अशी ही राष्ट्रीय पुरुष आहेत. त्यामुळे आम्ही यांचं आमच्या चॅनलवर स्वागत करतो आणि चॅनलच्या सर्व लोकांना मी अशी विनंती करतो की त्यांनी श्रोत्यांनी, प्रेक्षकांनी या श्यामभाऊनी उपलब्ध करून दिलेल्या आरोग्य धनाचा वापर करावा आणि इथलं हे सगळं धान्य घेऊन जावं आणि आपल्या आरोग्याची काळजी करावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.